आज आपण खमंग खुसखुशीत मौसूद अगदी तोंडात टाकताच विरघळणारे तिळाच्या लाडूची रेसिपी बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या तिळाच्या लाडूचे मिश्रण शेवटपर्यंत गरम मौसूद राहण्यासाठी एक टिपसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्णपणे बघा. चला तर मग आपण लाडूच्या रेसिपीची तयारी करूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो अनपॉलिश तीळ घेतलेले आहे. शक्यतो अनपॉलिशच तीळ तुम्ही घ्यावे, ते आरोग्याला अतिशय उत्तम असते. अर्धा किलो खिसलेला गूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याची भरड घेतलेली आहे. शेंगदाणे शक्यतो भाजूनच घ्यावे, चवीला ते लाडूमध्ये खूप छान लागतात. आता एका जाड बुडाच्या कढईमध्ये हे तीळ आपल्याला खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम अतिशय लो टू मिडियमच ठेवायची आहे, कारण तीळ हे वजनाने खूप हलके असतात. छानपैकी खालीवर करत जाड बुडाच्या कढईमध्येच आपल्याला हे तीळ खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तिळाच्या लाडू करताना आपल्याला शक्यतो अनपॉलिशच तीळ घ्यायचे आहे. तर जवळजवळ पाच ते सात मिनिटं मी तीळ छान भाजून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचे आहे. तूप घातल्यानंतर अर्धा किलो खिसलेला गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम ही लो टू मिडियमच ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालण्याचं कारण हेच की तो गूळ खाली करपला जाऊ नये आणि गूळ लवकर मेल्ट होण्यासाठी आपल्याला तिथे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण छानपैकी ढवळत राहायचं आहे. इथे आपल्याला एक तारी दोन तारी असा कुठलाच पाक करायचा नाही. लाडू आपला छान खुसखुशीत मौसूद होण्यासाठी इथे आपल्याला गोळीबंद पाक असा करून घ्यायचा आहे. आता जवळजवळ पाच मिनिटांनी आपण बघत आहोत की या पाकाला छानपैकी बुडबुडे यायला लागलेले आहेत. आता आपल्याला पाक चेक करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये हे दोन तीन थेंब पाकाचे टाकलेले आहेत. पाकाचा जर गोळीबंद असा गोल आकार तयार झाला तर आपण समजून जायचं की आपला पाक तयार झालेला आहे. गोळीबंद पाक झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे. त्याच्यात आपल्याला भाजलेले तीळ आणि वाटलेले जे आपण आहे जाड भरड केलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. आता जराही आपल्याला वेळ न घालवता पटापट हे मिश्रण छानपैकी खालीवर करून असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण लवकर थंड होणार नाही. त्यासाठी पटापट आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. आता चवीसाठी आपल्याला ते वेलची पूड किंवा जायफळ पूड टाकून घ्यायची आहे. मी इथे जायफळ पूड टाकून घेतलेली आहे. जायफळ टाकल्यानंतर हे मिश्रण छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे.
एकदा का मिश्रण छानपैकी हलवून झालं की सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे एका जाड बुडाच्या कढईत आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्याने आपले जे हे जे मिश्रण आहे शेवटपर्यंत छान मऊसूत राहणार आहे आणि शेवटचा लाडूसुद्धा छान गोल गरगरीत वळला जाणार आहे. हीच ती सर्वात महत्त्वाची टीप आहे, ती तुम्ही खरंच सगळ्यांनी फॉलो करा. पहिला लाडू जसा वळतो आपण गोल गरगरीत तसा शेवटचा लाडूसुद्धा गोल गरगरीतच राहणार आहे. त्यासाठी ही टीप तुम्ही खरंच फॉलो करा. आता छानपैकी मी लाडू हाताला तेल लावून वळून घेत आहे. हाताला पाणी किंवा तेलसुद्धा तुम्ही लावू शकता. तुम्ही बघतच आहात की माझं अर्ध मिश्रण झालेलं आहे. अर्ध मिश्रणाचे लाडू तयार झाल्यानंतर सुद्धा माझा लाडू हा छानपैकी वळला गेलेला आहे. आता तुम्हीच बघू शकता की शेवटचा लाडूसुद्धा अगदी गोल गरगरीत असा तयार झालेला आहे. मस्त एकसारखे लाडू मी इकडे तयार करून घेतलेले आहेत. मस्त खमंग खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे तिळाचे लाडू आपले तयार झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका.